नमस्कार, Payal Fashion Boutiqueमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिल्क थ्रेडपासून zig zag stitch कशी करायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला नेहमीप्रमाणे धागा वरती घेतल्यानंतर ना एक गाठ मारून घ्यायची आहे बॅक साईडला आणि मग चेन स्टिच टाकायची आहे. तर बघू शकता चेन स्टिचचा वापर किती वेळा होतो. तर त्यासाठी तुम्हाला चेन स्टिच येणं खूप गरजेचं आहे. सिल्क धाग्यापासून प्रत्येक स्टिचमध्ये चेन स्टिचचा वापर केला जातो, भले ते लॉंग चेन स्टिच असो किंवा शॉर्ट चेन स्टिच असो, तर चेन स्टिचचा वापर हा प्रत्येक स्टिचमध्ये होत असतो. तर त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला चेन स्टिच शिकावं लागणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. तर या इथं बघा मी चेन स्टिच टाकून घेतलेली आहे आणि नंतर ना इथे गाठ मारून घ्यायचं आहे. गाठ मारून झाल्यानंतर ना आता काय करायचं आहे, आपल्याला zig zag बनवायची आहे. तर ही zig zag कशासाठी उपयोगी येते, जेव्हा पण आपण पॅच वगैरे बनवतो किंवा नेट फिक्सिंगसाठी ह्या स्टिचचा वापर केला जातो. तर इथं आपण आता चेन स्टिच टाकून घेतली. तर त्याच्यानंतर ना आता काय करायचं आहे, इथं मी काय केलं आहे, तुम्हाला व्यवस्थित दिसण्यासाठी दुसऱ्या कलरचा थ्रेड घेतलेला आहे. तर या साईडनी एक टाका टाकून घेतल्यानंतर या साईडने एक टाका, म्हणजे चेन स्टिच जी आहे मधी ती तशीच राहणार आणि त्याच्या बाजूबाजूलाच आपल्याला हे टाके टाकून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे इथे टाके टाकून घ्यायचे चेनच्या बाजूला. याचा वापर आहे ना आपण पॅच वर्कमध्ये जास्त प्रमाणात करतो किंवा नेटवर्कमध्ये. नेट जेव्हा आपण फिक्स करतो ना ब्लाऊजला तर त्यावेळेस जरी थ्रेडनी याचा वापर करतो आपण. हे केल्याशिवाय तुम्ही नेट वगैरे काही कटिंग करू शकत नाही, पॅच पण कटिंग करू शकत नाही, कारण तुम्हाला अगोदर ही स्टिच त्यासाठी लागते. खूप इझी आहे, बघू शकता सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. आपण लटकन बनवतो ना तर लटकनसाठी पण ही डिझाईन जरुरी आहे.
एवढंच की मी जरा लांब लांब घेतले तुम्हाला दाखवण्यासाठी, पण जेव्हा आपण ब्लाऊजवर वर्क करू ना तर त्यावेळेस तुम्हाला हे टाके झिगझॅगचे टाके जे आहेत ते जवळजवळ घ्यायचे आहेत. तर इथे मी थोडे लांब लांब घेतलेले आहेत व्यवस्थित दिसावं म्हणून. तर अशा प्रकारे ही zig zag stitch मी कंप्लीट केलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.